आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड या ठिकाणी तार खेळे सिमेंट लोखंड सलदा केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो